नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, या जेवायला.
नमस्कार.
तर माया आली पहा आज गावाहून. माय जाईल होती माया मावशीच्या गावाला.
बहिणीच्या घरी त्यांच्या.
वरखेडा, तालुका जिल्हा जालना. तर 2 दिवस राहिली माय तिथं.
आणि आज आले बघा.
हा, तर कोण्या कोण्या मावशीच्या घरी राहिली मा?
रुक्मण मावशी इथं राहिली एक रातभर. आणि गंगा मावशी इथं राहिले रातभर.
अच्छा, तर वरखेडमध्ये माया दोन मावशी आहे.
एकाच गावामध्ये. एक मावशी राहते याची शेतात, एक मावशी राहते गावात.
तर आज आली माय आणि आज शनिवारचा उपवास होता मला, तर मला काही जास्त साबुदाणा आवडत नाही, त्याच्यामुळं मी कमीच खाल्ला.
हे बघा, उरलेला साबुदाणा मी गरम करून मला खायला ठेवला.
दिवस तर गेला, पण संध्याकाळी लय भूक लागली, तर मी सोनूच्या मम्मीला म्हणलं आज काहीतरी चांगली भाजी कर.
तर मी आज केली पहा वांग्याची शाक.
हा, वांग्याची भाजी, त्याला आमच्या इकडं लग्नामध्ये ना शाक म्हणते आहे ना ग?
चपात्या. हा.
तर कशी कशी केली तो वांग्याची भाजी?
वांग्याची भाजी का मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला भाजलेल्या. आणि वांगे सावताले असे उभे कापून घेतले. आणि ते पाण्यात शिजून घेतले. अर्धा ग्लास पाणी टाकलं, थोडं मीठ टाकलं, वांगे चिरून त्याच्यात टाकून दिले.
वांगे तिनं अगोदर पाण्यात शिजून घेतली.
हा.
अच्छा, त्याच्यानंतर?
ते काढून घेतले. नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, लसण अद्रकची पेस्ट टाकली. त्याला छान हलवून घेतलं. लाल झाली ना लसण अद्रकची पेस्ट, मग आम्ही जे मसाले वापरतो म्हणजे लाल मिरची, कांदा लसूण मसाला आणि सुहानाचा तो ग्रेव्ही मसाला आणि थोडीशी हळद हे टाकून दिलं.
ग्रेव्ही मसाला.
छान हलवून घेतलं. पाणी टाकून थोडं शिजू दिलं. ते चांगलं शिजल्याच्या नंतर त्याच्यात जे शिजलेले वांगे होते माझे, ते वांगे टाकून चांगलं हलवून घेतलं. परत 5 मिनिटं झाकण ठेवलं. मग त्याला चांगलं तेल सुटलं. मग नंतर पाणी टाकून दिलं, पण गरम पाणी टाकलं. मी गरम पाणी टाकते आणि त्याला उकळी आल्याच्या नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं.
हा, तर भाजी एकच नंबर झालेली आहे. तरी बी मायला विचारू आपण, कशी झाली मा?
एक नंबर.
एक नंबर झाली.
हा.
आता लग्नात आपण जी वांग्याची भाजी खातो ना, त्याच्यातले जे तशीच झाली मा खरंच?
भाजी झाली. खरंच.
तर ज्या फोडी
करायच्या वेळेस लय नाव ठेवतात सोनूच्या पप्पा मला.
हा, हे काय म्हणलं, असे वांगे कोण शिजून घेतं अगोदर?
पण खरंच म्हणजे काय होतं माहिती का, मला भाजी करताना अनुभव आला, जेव्हा मी कच्चे वांगे मसाल्यात टाकते ना, असे आपण आता लाल मिरची ते टाकतो, मग त्याच्यात ते धुतलेले वांगे टाकून देतो आणि हलवून घेतो, ते वांगे नुसतं भाजल्यासारखे होते.
पप्पा, ते मम्मी पहिले वांग्याची भाजी करत होते ना, ते वांगे असे कडकच म्हणजे असं जास्त पतले पतले म्हणजे कचर कचर लागत होते.
कच्चर, कच्चर. तेच ते.
थोडक्यामध्ये लग्नातल्या भाजीत बी वांगे गाळ शिजलेले राहते पा, एकदम नरम पीस राहते.
शिजलेले नव्हते राहत.
हा.
तर तसे नरम पीस झाले याच्यात, तर त्याची चव लागू राहिली. आणि मसाला जो आहे तर आम्ही आंबारीचा कांदा लसूण मसाला ग्रेव्ही मसाला येतो पहा, तर हे दोन मसाले टाकतो, यायचं कॉम्बिनेशन लय भारी जमतं.
आणि सुहानाचा आणि लाल मिरची आपली आपल्याला तिखट पाहिजे आणि थोडीशी हळद.
हा. तर माझं ताट रेडी झालेलं आहे पहा.
पा, दिसायला बी भाजी मस्त आहे.
आणि वास बी छान येऊ राहिला.
हा, तर आपल्याला चिऱ्या आहे, लिंबू आहे सोबत आणि कांदा आहे.
हा.
तर मग या जेवायला सगळेजण.
मी अगोदर साबुदाणा खाणार आहे, नंतर ते खाणार आहे. मला साबुदाणा आवडतो.
मा, तुला ध्यान येत होतं का आमचं तिकडं?
हा, ध्यान येत होतं ना.
म्हणूनच एक दिवस शिल्लक राहिल्या का पाव.
<laughs>
मग गंगा मावशी दाढ काढी, ती तिला बोलायला गेले, मग टीएम झाला तर मग ती म्हणे, आजचे दिवस राहा, आता दुपार नको जाऊ, उद्या पहाटेच जाय.
हा. आणि मायनं पाटल्या बी केल्या कोण तिकडं जाऊन?
हा, कडे केले.
पाहू दी.
हे बा.
कडे ते पाटल्या समोर राहते आहे ना ते.
हा.
कडे आहे ना.
हा.
थांबा. हे बघ.
तर हे केवढ्यात बसले मा?
हे बसले 5,000.
5,000त.
पोकळ आहे बघा ते, त्याच्यामुळे 5,000त बसले, म्हणजे भरीव नाहीये.
हा.
तर मग पैसे कसं कसं केलं तो?
म्या पोटल मारून मारून 10 10 5 5 सासून 3,000 केले ते आणि मावशीनं त्याच्यात दोन हजार टाकले.
तर माय ना, मायची बचत होती मायकडं 3,000 रुपयाची.
हा.
कोणालाच माहित नव्हती.
हा, आणि त्या गावात
नाही, तुला सांगितलं होतं मी.
म्हणजे आता सांगितलं होतं त्यांनी मला, पण त्या बचत किती दिवसाची करत असाल ना?
नाही, 12 महिन्यापासून.
एकदम 12 महिने ते बाबा, 12 महिन्याची तरी पण.
तर आता ऐका, 3,000 तोय होते.
हा.
आता तू दोन बहिणीच्या घरी गेली, तर मग त्यानं तुला पैसे दिले?
हा. नाही, त्यानं नाही दिले मग. मग पैसे कोणाच नाही दिले, हे उसने दिले मावशी.
उसने दिले हो, कशाने दिले?
हा, त्यानं कोणाला दिले? नाव नको कोणचं, नाव नको कोणचं.
नाही मला अ? <laughs> अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
हा.
नाही, मला काय वाटलं, म्हणलं की बहिणीला बाबा लुगडं घेते, हे करते, त्याच्याऐवजी बाबा तुला 500-500 रुपये दिले काय कोणू?
नाही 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 नाही, नको,
नाही ना?
नाही, हे कोणत्या मावशीने दिले?
नाव नको.
नाही, आपल्याला पाहिजे नाही, पण मला वाटलं तसं जसं.
हे सुमन मावशीने दिले देवळातल्या ती.
तर मग तू आता या पाचच्या केल्या, तीन तुझ्याजवळ होते. मग आता 2,000 रुपये त्याने तुला उसने दिले.
हा, मग देऊन टाका म्हणे मग.
ते आपल्याला देऊन टाकायचे आता.
हा, तर मी त्याचे 2,000 रुपये देऊन टाकीन.
हम्म.
आम्ही तीनदा सोनारा दुकानावर गेलो, म्हणजे जमलतच नव्हतं.
कमी बजेटमध्ये बसत नव्हतं.
कमी बजेट तर मग मी वापस यायचं, पण ती म्हणे आता आपण तीनदा आलो आणि चौथ्या आता नको यायचं काम, हे घे म्हणे मै दोन.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, मग देऊन टाक म्हणे. ती बी हातावरलीच आहे, असं आहे ना.
तर मंडळी,
यांची ती 3 नंबरची जी मावशी आहे देऊळघराच्या राहत्या, त्यांची तर पण गेल्यात त्या.
हा, दुसरी नंबरची बी.
हा, तर त्यांनी ते करून दिले.
हम्म. हा.
आता ते आले की आम्ही त्याचे पैसे देऊन टाकू.
हा.
हा, देऊन टाकू. तर या मग मंडळी जेवायला. सोन्या, तुला जमला का जेवायचा कार्यक्रम?
अहो, भाजी संपायला आली ताटातली सोनूच पप्पा.
दुसरे डबल घ्यायचे होते, एकदम भारी झाली भाजी.
तर भाजी खूप छान झाली. या पद्धतीनं करू शकता तुम्ही.
डायरेक्ट करू शकता तुम्ही, बिंदास करा, चुकणार नाही.
हा, फक्त ते हे जे आपण याच्यात शेंगदाणे वापरतो या भाजीला ना, तर त्याच्यावर चव जरा अवलंबून राहते बरं का. ते जास्त किंवा कमी भाजायचे नाही शेंगदाणे.
बरोबर. नाही, अशी खरपूस म्हणजे माझे बरोबर भाजलेले होते ना,
हा, व्यवस्थित भाजल्या गेले पाहिजे. हो, नाही तर नंतर शेंगदाण्याचा वास येतो.
काळपट बी नाही भाजायचे आणि कच्चे ठेवले तो वास येतो.
हो.
बरोबर.
तर माय तर खुश आहे आज, मायला पाटल्या झाल्या, आपलं कडे झाले.
<laughs> मला लय हौस होती माझ्या बहिणीच्या हातात समजायच्या हातात होत्या, पण माझ्याच हातात नव्हतं. मी गेले की मग माझ्याच हात बोंडा बोंडा दिसत होता.
हा, आणि एका ताईची कमेंट बी आली की एकदा मायला हात भरून बांगड्या भरून द्या म्हणून. तू भरून आली काय कोण बांगड्या?
हा, बांगड्या हा, बांगड्या भरल्या देऊळगावच्या मावशी.
अच्छा अच्छा.
ते मी भरते पण बांगड्या, आता पैसे नाही.
नाही, तुला आता काय सणगिन येईन ना तेव्हा मी भरून देईन आता.
तेव्हा नाही, आता ही डिलिव्हरी झाली तेव्हा.
आता चालत नाही ना आता. या बांगड्या फोडून टाका लागून.
आता या फोडून टाकणं पडून ही बाळ.
माझी डिलिव्हरी झाली की मग हात भरून भरून बांगड्या भरायला.
हा, तर भरून देईन तुला बांगड्या.
हा.
तर चल.
आता दिसन ना त्याला हाय भरेल म्हणून.
हा, हाय आता हातामध्ये. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.